बोधकथा दोन बेडूक. एका मोठ्या जंगलात एक मोठे तळे होते. त्या तळ्यात चिंटू आणि पिंटू हे दोन बेडूक राहत होते. एकदा त्यांना वाटलं की
जंगलाच्या बाहेरही काहीतरी वेगळं जग असेलच की. आपण त्या माणसांच्या जगात जाऊन फिरून येऊ.
खाण्यापिण्याचं थोडंसं सामान बरोबर घेऊन दोघे एक दिवस सकाळी निघाले. उड्या मारत जंगल पार करून शहरात येऊन पोहोचले. हे शहर खूप मोठे होते. दोघं बराच वेळ हिंडत होती. आता दुपारचे बारा वाजले होते. पोटात भुकेने कावळे कोकलत होते. खूप तहान लागली होती. त्यांना आपल्या घराची आठवण झाली. त्यांना वाटत होतं आता पाणी पाहिजे आणि आराम करण्यासाठी थोडीशी ओलसर थंड जागा पाहिजे. दोघं चालून चालून दमून गेले होते. शोधता शोधता त्यांना एक डेअरी दिसली. दोघेजण पटकन आत घुसले. तिथे एक मोठी बादली त्यांनी पाहिली. त्यांना वाटलं बादली आहे म्हणजे तिच्यात नक्कीच पाणी असणार. मग काय, दोघे एक उंच उडी घेऊन बादलीत गेले. अरेच्चा, पण हे काय, बादलीत पाणी नव्हतं. ती बादली साईच्या दह्याने भरली होती. बिच्चारे दोन्ही बेडूक त्या दह्यात बुडायला लागले. नाकातोंडात दही गेल्याने त्यांचा जीव गुदमरू लागला. दोघेही खूप घाबरले. चिंटूच्या मनात आलं
काय हे माझं दुर्दैव, शहर पाहायला म्हणून आलो आणि जीवावर बेतलं.
आणि काहीही हालचाल न करता तो मृत्यूची वाट पाहू लागला. पण पिंटू मात्र विचार करत होता.
काय बरं करावं म्हणजे या दह्याच्या बादलीतून बाहेर पडता येईल?
मग तो आपले पाय जोरजोराने हलवू लागला. न थकता तो कितीतरी वेळ पाय हलवत होता, पण बादलीच्या बाहेर तो येऊ शकत नव्हता. पुन्हा पुन्हा घसरत होता, तरीही हिंमत न सोडता नेटाने आपले काम करत होता. कितीतरी वेळ गेला आणि अचानक त्याला जाणवलं तो वरवर जाऊ लागला होता. न थांबता सतत त्याने पाय हलवल्यामुळे सायही सारखी हलत होती. त्यामुळे लोणी तयार होऊ लागलं. पिंटूला आनंद झाला. त्याची इच्छाशक्तीही वाढली. खरं तर तो खूप थकला होता, पण तरीही जोरजोराने पाय हलवीत होता. लोणी तयार होऊन वर आलं. त्यावर बसून पिंटूही वर आला आणि एक उंच उडी मारून बादलीतून बाहेर आला. आपलं धैर्य, जगण्याची इच्छा आणि न थांबता केलेल्या प्रयत्नांमुळे पिंटू वाचला. पण घाबरून निराश होऊन प्रयत्न सोडून दिल्याने चिंटू दह्यात बुडून मेला. तात्पर्य, संकट तर येतच असतात, पण न घाबरता प्रयत्न करून त्यांना तोंड दिले पाहिजे, म्हणजे यश आपलेच असते. म्हणतात ना, प्रयत्नांती परमेश्वर. Please subscribe my channel and thanks for watching.